रविभाऊ, मतदानापूर्वीच भारतीय जनता पार्टीचा खाता उघडलेला आहे. सलग दुसऱ्यांदा, म्हणजे तुम्ही हा रेकॉर्डच बनवलाय बिनविरोध निवडून येण्याचा. काय सांगाल एकूणच तुमच्या विजयाविषयी? का म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा राष्ट्रवादीने उमेदवार दिला नव्हता का?
सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की स्वर्गीय अंकुश भाऊंचं कार्य या पिंपरी चिंचवड शहरात कशा पद्धतीने होतं. राजकारण करताना ते समाजाचा जास्त विचार करत होते. जरी विरोधी पक्षातला कुणी नेता असला, कार्यकर्ता असता तरी त्याला आपला समजून ते आपलेसे करायचे. त्यामुळं आमचा कुठल्याही पक्षाशी वाद नाहीये. सर्व पक्षांशी राजकारण 3 महिन्याचं असतं, त्याच्यानंतर सर्व पक्षीय चांगले संबंध आहेत, त्याचा या अशा वातावरणात फायदा होतो. आणि सर्व प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व तरुण, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, सर्वांनी मनापासून पाठबळ दिल्यामुळं आणि आता शेवटचा फॉर्म प्रसाद ताटेंचा होता, त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आमच्या विचारांशी एकनिष्ठ राहून काम करण्याचा निर्णय घेतलाय आणि प्रभागात विकासाचं नवीन स्वप्न घेऊन ते उतरल्यात. त्यांचंही मनापासून स्वागत करतो, त्यामुळे हे शक्य होऊ शकलं.
एकूणच राज्यात म्हणजे बहुतेक रवी लांडगे एक मात्र आहे जे बिनविरोध दुसऱ्यांदा निवडून गेलेत. कशा प्रकारे रवी लांडगेंना ही किमया साधता येते? म्हणजे तुम्ही अंकुशराव लांडगेंना तर श्रेय देताच, पण हे कसं जमते? म्हणजे अगदी तसं खूप म्हणजे तुमचं असं वय नाही, म्हणजे राजकारणामध्ये तुम्ही सक्रिय आहात, पण असं खूप मोठ्या याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे वयाचा जो टप्पा अगदी कमी वयामध्ये एवढं यश कसं काय काढताय?
नाही, ते सर्व त्यांचं श्रेय आहे, माझं काहीच नाही. स्वर्गीय अंकुश भाऊंना श्रेय जाणार त्यांच्या.
तुमचं एक मिनिट.